झाली आहे. नव्या फौजदारी कायद्यांमुळे न्यायव्यवस्था वेगवान झाली असून गुन्हे न्यायव्यवस्थेत आमूलाग्र बदल झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नव्या फौजदारी कायद्यांसंदर्भातल्या प्रदर्शनाचं आज मुंबईत आझाद मैदान इथं फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते.
निश्चितच मला हा विश्वास आहे की आपल्या या फौजदारी कायद्यांमध्ये जो अपराधी आहे त्याला शिक्षा देण्याकरता आणि त्याचसोबत एक प्रकारे त्याला त्या ठिकाणी लवकरात लवकर ती केस चालण्याकरता त्याचा एक मोठा फायदा होणार आहे. अनेक बदल आज या कायद्यांनी केल्यामुळे या देशामध्ये निश्चितच आपली जी क्रिमिनल जस्टिस सिस्टीम आहे या सिस्टीममध्ये एक आमूलाग्र बदल आज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पण हे सगळं जरी झालं असलं तरी नागरिकांसहित सगळ्या स्टेक होल्डर्सला जोपर्यंत याची माहिती मिळत नाही आणि नागरिकांनाही याची माहिती असली पाहिजे की आपले अधिकार काय आहेत, आता काय नेमकं हा बदल झालेला आहे, अशा सगळ्या गोष्टी या प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण अचीव करणार आहोत.
नव्या कायद्यांमुळे गंभीर गुन्ह्यांमध्ये वेळेत न्याय देता येणं शक्य होईल. तांत्रिक कारणानं होणारा वेळेचा अपव्यय आता होणार नाही. संपूर्ण देशाच्या डेटाबेसमुळे गुन्हेगार शोधणं सोपं होईल, असं ते म्हणाले. राज्यात न्यायवैद्यक क्षेत्रात वेगानं काम सुरू आहे. देशात सायबर गुन्हेगारीला चाप लावण्यात महाराष्ट्र आघाडीवर आहे, असंही ते म्हणाले. कायदे हे शिक्षेसाठी नव्हे तर नागरिकांना न्याय देण्यासाठी असतात. यासाठी त्यांच्या चोख अंमलबजावणीच्या गरजेवर त्यांनी भर दिला. भारत खऱ्या अर्थानं विकसित राष्ट्र बनवण्यात नवे फौजदारी कायदे आणि त्यांची चोख अंमलबजावणी मोलाची भूमिका बजावेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. सर्वांना वेळेत न्याय मिळण्याच्या दृष्टीनं या कायद्यांचं महत्त्व मोठं आहे. कायद्यांची अंमलबजावणी कळीचा मुद्दा असतो, ती कर्तव्य कठोरपणे होतील, असं ते म्हणाले.
नवीन फौजदारी कायदे हे आपल्या सगळ्यांच्या दैनंदिन जीवनाशी जोडले गेलेले आहेत. आज एक सामान्य नागरिक न्यायालयामध्ये गेला तर त्याला काय अपेक्षा असते, न्याय मिळेल का आणि तो विशेषतः वेळेत मिळेल का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला ह्या नवीन कायद्याच्या निमित्तानं मिळणार आहे. मात्र मला एक गोष्ट जरूर सांगायची आहे की मित्रांनो, कायदे किती चांगले केले तरी त्याची अंमलबजावणी कशा प्रकारे होते यावर खऱ्या अर्थाने त्या कायद्यांचं यश अवलंबून असतं. आणि हे कायदे आपल्याला सर्वांना स्वप्नांना बळ देतील, गुन्हेगारी वृत्तींना आव्हान देतील आणि भारत खऱ्या अर्थाने एक विकसित राष्ट्र होण्याच्यासाठी एक मोलाची भूमिका बजावेल.
या प्रदर्शनातून जनतेला या कायद्यांबाबत सर्वंकष माहिती मिळेल, तेव्हा याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहनही पवार यांनी केलं. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.